नर्मदे हर नर्मदे हर. मित्रांनो, तुम्हाला आज एक गंमतशीर गोष्ट सांगतो. रामायणात सीतेचा शोध घ्यायला अंगदाच्या नेतृत्वाखाली जामवान, मारुती आणि इतर वानर समुद्रकिनाऱ्यापर्यंत गेले. आता समुद्र ओलांडून पलीकडे लंकेत जायचं होतं, पण एकाच उडीमध्ये शंभर कोस समुद्र कोण ओलांडेल याच्याबद्दल जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा सगळेजण आपण काही समुद्र ओलांडू शकणार नाहीत अशा निष्कर्षापर्यंत आले. त्यावेळेला जामवान उठले. त्यावेळेला सुद्धा जाम जामवान वृद्धच होते आणि त्यांनी उदास बसलेल्या मारुतीकडं जाऊन त्याला त्याच्या शक्तीची, त्याच्या बलाची आठवण करून दिली, स्मरण करून दिलं. आणि त्यानंतर मारुतीरायाला आपल्या बलाची, आपल्या शक्तीची जाणीव झाली आणि मग तो समुद्र ओलांडण्याकरता सिद्ध झाला आणि एका झेपेमध्ये समुद्र ओलांडून लंकेत गेला. नंतर रामरावणाच्या युद्धामध्ये सुद्धा जामवानाने खूप मोठा पराक्रम केला आहे. हे झालं त्रेतायुगातलं. सत्ययुगामध्ये जेव्हा वामन भगवानांनी आपला देह प्रचंड केला आणि एका पावलामध्ये संपूर्ण पृथ्वी व्याप व्यापली आणि दुसऱ्या पावलामध्ये संपूर्ण स्वर्ग व्यापला, तेव्हा वामन भगवानांच्या प्रचंड देहाभोवती अत्यंत आनंदाने एकवीस प्रदक्षिणा या जामवानांनी केलेल्या आहेत. असे हे अत्यंत बलवान जामवान आहेत. त्यांची ही कथा आहे. द्वापार युगामध्ये द्वारकेमध्ये श्रीकृष्ण राहत होते आणि एक दिवस त्यांच्यावर स्यमंतकमणी चोरल्याचा आळ आला. तो आळ, तो कलंक दूर करण्याकरता श्रीकृष्ण शोध घ्यायला लागले आणि शोध घेता घेता जामवानाच्या गुहेमध्ये आले. तिथं एक मुलगी स्यमंतक मण्याबरोबर खेळताना दिसली. तेव्हा अत्यंत आनंदाने आपल्याला स्यमंतक मणी सापडला म्हणून श्रीकृष्णाने पुढं जाऊन तो मणी उचललाच. तेवढ्यात ती मुलगी घाबरून ओरडायला लागली. ताबडतोब जामवान आले आणि त्यांनी श्रीकृष्णाला ठोसे मारायला सुरुवात केली आणि बघता बघता सत्तावीस दिवस दोघांचं युद्ध झालं, द्वंद्वयुद्ध झालं. आणि अठ्ठावीसाव्या दिवशी जामवानांना लक्षात आलं की अरे, हे तर आपले प्रभू आहेत. त्रेतायुगामध्ये ते राम अवतारात होते, पण आता श्रीकृष्ण अवतारात ते आलेले आहेत. आणि आता त्यांच्याकडून आपली इच्छा पूर्ण करण्याची संधी आलेली आहे. आपण ती संधी नक्कीच घ्यायची असं जामवानाने ठरवलं. आपल्यावर लागलेला स्यमंतक मण्याच्या चोरीचा कलंक दूर करण्याकरता, स्यमंतक मणी नेण्याकरता श्रीकृष्ण भगवान आपल्या गुहेत आल्याचं समजलं. त्या जामवानांना अतिशय आनंद झाला. डोळे बंद करून ते विचार करायला लागले, हा स्यमंतक मणी तर माझ्या मुलीचं खेळणं आहे, मग मुलीला दुखवून श्रीकृष्णाला हा मणी कसा द्यायचा? आणि जामवानाने विचार पक्का केला आणि डोळे उघडले. त्याने एका हातात स्यमंतक मणी घेतला, दुसऱ्या हातानं आपली मुलगी जामवतीला धरलं आणि ते श्रीकृष्णांच्या पुढं आले. श्रीकृष्णांच्या एका हातात त्यांनी स्यमंतक मणी दिला आणि दुसऱ्या हातात जामवतीचा हात दिला आणि जामवान अत्यंत विनयपूर्वक म्हणाले, हे दोन माझे अनमोल मणी आहेत, कृपया दोन्ही मण्यांचा स्वीकार करा. भगवान श्रीकृष्णाने जामवानांच्या इच्छेप्रमाणे दोन्हीचा स्वीकार केला आणि त्यानंतर जामवानांना छातीशी लावून अत्यंत प्रेमानं दृढ आलिंगन दिलं. एक युगानंतर जामवानांची ही इच्छापूर्ती झाली. श्रीकृष्ण परमात्मा जामवानांचे जावई झाले. श्रीकृष्णांना आपला जावई करण्याची इच्छा त्रेतायुगामध्ये जामवानांना कशी झाली त्याची ही कहाणी. रावणाचा वध करून सीतामाईंना घेऊन लंका जिंकून सीतेसह प्रभू रामचंद्र अयोध्येला परतले. तेव्हा जनक महाराजांनी श्रीरामांना एक पत्र पाठवलं.
दरबारात बसलेले असताना ते पत्र आल्यावर श्रीरामांनी ते पत्र मारुतीरायाला वाचायला दिलं. मारुतीराय पत्र वाचायला लागले. पत्रात लिहिलेलं होतं, अहो जावई बापू, चौदा वर्षांचा वनवास भोगून आपण अयोध्येला परत आलेला आहात. जनकपुरीच्या सर्व प्रजेचे प्राण आपल्यामध्येच सामावलेले आहेत आणि जानकी तर आमचा प्राणच आहे. समस्त जनकपुरीचे प्रजाजन आपल्या दोघांचं जनकपुरीला स्वागत करण्याकरता इच्छुक आहेत. जनकपुरीला आपण दोघांनी यावं. येताना आपले तीनही बंधू, त्यांच्या स्त्रिया आणि युद्धभूमीवर जे वानरवीर आपल्या सोबतीला होते ते सुग्रीव, जामवंत, अंगद, मारुतराया यांच्यासह सर्व वानरसेनेनं जनकपुरीला यावं अशी इच्छा आहे. म्हणजे आम्हाला सगळ्यांचा उत्तम पाहुणचार करता येईल, सर्वांची उत्तम सेवा करता येईल. आपण सर्व वानरसेनेसह नक्की यावं. आम्ही आतुरतेनं सर्वांची वाट पाहत आहोत. हे ऐकताच सर्व वानरवीरांना आनंद झालाच, पण वानरसेना तर आनंदानं उड्या मारायला लागली, नाचायला लागली. आता आपल्याला जनकपुरीला जाऊन आराम करता येणार, खूप छान छान खायला मिळणार, खूप शिरा, पुरी, श्रीखंड, रबडी, गुलाबजाम, पुरणपोळी, बुंदीचे लाडू खायचे. श्रीरामांच्या वरातीचं वर्णन खूप ऐकलं आहे, तेव्हा तर खायच्या पदार्थांची मोजणी करणंसुद्धा अशक्य होतं. आता आपण ते पदार्थ खायचे आणि तिथं सगळ्यांना स्नान घालण्याची सोय केलेली आहे. सगळ्यांच्या अंगाला सुवासिक द्रव्य, तेल लावून अंग चोळण्याकरता अनेक सेवकांची नेमणूक केलेली आहे. आपल्याला आता हे सगळं सन्मानानं बोलून खायला प्यायला मिळणार. हे ऐकून वानर सेनेला अतिशय आनंद झाला. उलट्या सुलट्या उड्या मारून ते नाचायला लागले. ते बघून श्रीराम उठले आणि म्हणाले, इकडं लक्ष द्या, सगळ्यांनी शांत व्हा, मी काय सांगतोय ते नीट ऐका.
जनकपुरी ही आमची सासूरवाडी आहे. इतर कुठंही आमचा अपमान झाला, आमचं नाक कापलं तरी चालेल, पण आमच्या सासूरवाडीला जर आमचं नाक कापलं गेलं, आमचा कुणाच्याकडून अपमान झाला तर ते आम्हाला सहन होणार नाही. सर्व गोष्टींचा विचार करून मी ठरवलं आहे, मी भरत, शत्रुघ्न आणि लक्ष्मणासह आपापल्या स्त्रियांना घेऊन जनकपुरीला जाऊ. आमच्यासोबत काही वरिष्ठ वानरवीर येतील, अंगद, हनुमान, जामवंत. बाकी सगळे वानर शरयू किनारी शांतपणे राहतील. तिथं त्यांच्या सगळ्या सोयींचा विचार करून सर्व गोष्टी पुरवल्या जातील. हे ऐकून वानर म्हणाले, असं का बरं? त्यांनी तर आम्हालाही बोलवलंय. तेव्हा श्रीराम सांगतात, नीट ऐका, आपला स्वभाव कसा आहे ते आपल्याला ठाऊक आहे. कुणी काही द्यायला लागलं तरी आपण त्याच्या हातातनं हिसकावूनच घेता, विनाकारण तोंड वेंगाडून दात काढता, उगीचच उलट्या सुलट्या उड्या मारता आणि शूशी कुठंही करता. भूक नसली तरी झाडांची फळं पानं तोडून टाकता, सगळ्याचा नुसता विध्वंस करता. जनकपुरीला म्हणजे आमच्या सासूरवाडीला कुणीही असं केलं तर ते लोक मलाच नावं ठेवतील ना. लोक म्हणतील, बघा ती बाग कशी उद्ध्वस्त केली, कुणी केली? तर श्रीरामांच्या वानरसेनेनं ती उद्ध्वस्त केली. हे ऐकून मला खूप वाईट वाटेल. बरं, मी तुम्हाला असं करू नका म्हणलं तरी तो तुमचा स्वभावच आहे, तुम्ही तसंच वागणार आहे याची मला खात्री आहे. म्हणून तुम्ही इथंच राहा. इथं तुम्ही काहीही केलं तरी हे सगळं घर राज्य आपलंच आहे, कुणी काही म्हणणार नाही आणि म्हणाले तरी काही बिघडणार नाही. पण सासूरवाडीला जनकपुरीला जाऊन असं कोणी वागलं मग आपला अपमान झाला तर संकोच वाटेल. तेव्हा हे सर्व वानरवीर सेना शरयू किनारी राहतील, तेच योग्य होईल. प्रभू रामचंद्रांच्याकडनं हे ऐकून सगळे वानर मान खाली घालून बसले. तेव्हा श्रीराम निघून गेले. बराच वेळ उदास बसलेल्या वानरांना बघून हनुमंतांना, जामवानांना खूप वाईट वाटलं. पण जान हनुमान म्हणाले, उदास का बसलाय? चला उठा, आपापल्या कामाला लागा.
तेव्हा वानर म्हणाले, महाराज, रावणाच्या राक्षस सेनेपुढं मरायचं होतं तेव्हा तुम्ही वानर सेनेला पुढं केलं आणि आता जनकपुरीला श्रीखंडपुरी रबडी खायला मिळणार आहे हे ऐकल्यावर मात्र वानर सेनेला तुम्ही मागं ठेवताय. अहो, लढून लढून अंग मोडलं आमचं आणि आता जनकपुरीला तेल लावून अंग चोळणाऱ्या सेवकांची नियुक्ती केली आहे, तिथं मात्र आम्ही यायचं नाही. असं का बरं? आमची चूक काय ते तरी सांगा. हे ऐकून जामवान हनुमंतांना म्हणतात, तुम्ही जरा श्रीरामांना सांगा ना, यावेळी वानरसेनेला घेऊन चला म्हणून. हनुमान म्हणाले, मी प्रभूंना काही सांगणार नाही, कारण मी तर त्यांचा दास आहे, सेवक आहे. ते म्हणतील तेच करावं. बरं, पाहुणे सर्वांना म्हणजे वानरसेनेला घेऊन या म्हणून म्हणले की लगेच सगळ्यांना घेऊन जायचं काय? आणि सर्व म्हणजे किती हो, काही अंदाज आहे का नाही? अहो, कोट्यावधी वानरसेना आहे, एवढ्यानं तिकडे घेऊन जायचं? इथंच राहू देत ना शरयू किनारी त्यांना. इथं सगळ्या सोयी सुविधा पुरवायचं प्रभूंनी सांगितलंय ना. शिवाय प्रभूंची आज्ञा पाळणं हाच आपला धर्म आहे. तरीही तुम्हाला काही त्यांना सांगायचं असेल तर तुम्हीच प्रभूंना स्वतः भेटा आणि सांगा. आता मात्र जामवान प्रभूंच्याकडे गेले, श्रीरामांना नमस्कार केला आणि हात जोडून म्हणाले, प्रभू, सर्व वानरसेना अत्यंत उदास झाली आहे. तुम्ही म्हणालात तसाच सर्व वानरसेनेचा स्वभाव आहे, हे खरं आहे. पण मी स्वतः सर्व वानरसेनेची जबाबदारी घेतो. जनकपुरीतल्या एकाही झाडाचं पानसुद्धा वानर तोडणार नाहीत. जनकपुरीतल्या एकाही झाडाचं फळसुद्धा वानर तोडणार नाहीत. जनकपुरीतल्या झाडांचं एखादं पान, फळ, फूल आपोआप वाऱ्याने जरी पडलं तरीही त्याला वानर हातसुद्धा लावणार नाहीत. जनकपुरीतली एक ह्या एकाही वस्तूला वानर स्पर्श करणार नाहीत याची मी खात्री देतो.